उन्हाळा चालू झाला की फळांचा राजा आंबा याची आपणा सर्वांना आठवण होते आणि त्यातली त्या देवगडचा हापूस आंबा म्हटलं की नक्कीच आपल्या जिभेवरती कुठेतरी त्या आंब्याची चव आठवते आणि रेंगाळते. असाच आज आपण देवगडच्या हापूस आंब्याचा व्यवसाय करणारे युवा उद्योजक आपल्यासोबत आहेत. नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. मराठा उद्योजक सारथी MUS present महा बिजनेस या कार्यक्रमात दर्शकांचे स्वागत आहे. आपण नेहमी वेगवेगळ्या उद्योगांना भेटत असतो आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल जाणून घेत असतो. असेच आज आपल्यासोबत एक युवा उद्योजक आहेत, आपण त्यांच्या व्यवसायाबद्दल माहिती घेऊयात. नमस्कार, महासंघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्या दर्शकांना आपली ओळख सांगा आणि आपल्या व्यवसायाविषयी माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव वैष्णव शिवाजी देशमुख. आम्ही राहायला खांदा कॉलनी येथे असतो. गेल्या वर्षीपासून आपण देशमुख सिजनल्स या नावाने हापूस आंबा ग्राहकांना पोहोचवत आहोत. देवगडवरून आपला हा हापूस आंबा येतो आणि आपण थेट इथे ग्राहकांच्या घरापर्यंत पोहोचण्याची सोय केलेली आहे.
हा जो आंबा आहे, आपण कधीपासून किती वर्ष झालं हा आंबा ग्राहकांना पोहोचवतात?
तसं बघायला गेलं तर मी गेल्या वर्षी सुरुवात केली या सगळ्या याची. आपण थेट बागेतून आंबा आणतो देवगडवरून आणि तो ग्राहकांपर्यंत पोहोचवतो.
आपला हा जो आंबा आहे याची काय खासियत आहे की जी ग्राहकांना आवडते किंवा पसंत करतात?
तर आत्ता आपण बघितलं तर मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे आंबे येतात, त्यात ग्राहकांची खूप फसवणूकसुद्धा केली जाते. लवकर आंबा पिकवण्यासाठी वेगळे केमिकल्स वगैरे वापरले जातात. तर आपला जो आंबा आहे तो बागेतून येतो आणि गवतातच पिकवून आपण प्रॉपर नॅचरली पिकवून तो आंबा ग्राहकांना देतो, जेणेकरून त्यांना एक चांगली क्वालिटी आणि कुठल्या कुणाच्याही शरीर आरोग्याशी खेळ होऊ नये याचा आपण पूर्णपणे विचार करतो आणि एक उत्तम क्वालिटीचा आंबा ग्राहकांना देतो.
आरोग्याच्या दृष्टीने आपण हा जो आंबा आहे आपल्या ग्राहकांना कुठपर्यंत पोहोचवता आपण?
आत्ता सध्या आपण ऑल ओव्हर मुंबई डिलिव्हरी देत आहोत आणि जर का मुंबई व्यतिरिक्त कुठल्या ठिकाणी दुसऱ्या लोकांना हवा असेल तर त्यांची जर घेऊन जाण्याची काही सोय असेल तर आपण त्यांच्यापर्यंत तो आंबा पोहोचवतो.
आपण जो हा बिझनेस करताय आंब्याचा एक युवा उद्योजक आहात आणि आपल्या डोक्यात ही संकल्पना कशी आली?
ॲक्च्युली याआधी मी तो लॉकडाऊनमध्ये पाहिलं होतं की बऱ्यापैकी बिझनेस हे ऑनलाईन मोडवरती शिफ्ट झाले होते. तर त्यानंतर काहीतरी करूयात, काहीतरी करूयात असं माझ्या डोक्यात होतं आणि गेल्या वर्षी सहज बसलो होतो मित्र-मित्र आणि एक मित्र तिकडचाच होता. तर तो म्हटला की मी तुला देऊ शकतो आंबे, तू इकडे विकशील का? तर म्हटलं चला ट्राय करून बघूया. आज एवढी आपली टीम आहे मराठा उद्योजक सारथी. गेल्या वर्षी त्यांनी मला खूप उत्तम बिझनेस दिला आणि खूप बांधवांनी आपल्या खरेदी केली आणि मला एक चांगला सपोर्ट त्यांनी केला. त्यासाठी सर्वांचं धन्यवाद. आणि तिथूनच मला प्रेरणा मिळाली आणि मी आता यावर्षीसुद्धा पुन्हा एकदा नव्या ऊर्जेने या बिझनेसमध्ये उतरलो आहे.
आपण एक युवा उद्योजक आहात आणि हा आंब्याचा व्यवसाय करत आहात. आपलं शिक्षण काय?
सध्या मी CKT कॉलेजमध्ये SYBComचं शिक्षण घेत आहे.
म्हणजे शिक्षण घेता घेता हा व्यवसाय आपला चालू आहे.
हो, बरोबर. शिक्षण घेण्यासोबत आत्ता काही ना काही करत राहावं प्रत्येक विद्यार्थ्याने, तर म्हणून मग एक साईड बिझनेस म्हणून मी आत्तापासूनच या व्यवसायाची सुरुवात केली.
खूपच छान. तुमचा एक तरुण युवांना एक आदर्श असेल. आपला हा आंबा जो ग्राहकांना हवा असेल तर आपल्याशी संपर्क साधण्यासाठी जरा आपला कॉन्टॅक्ट सांगा.
माझा संपर्क क्रमांक आहे 9594778112.
आणि आपलं हे शॉप कुठे आहे?
आत्ता आपलं शॉप हे खांदा कॉलनी येथे आहे. खांदेश्वर पोलीस स्टेशन, जे जुनं खांदेश्वर पोलीस स्टेशन आहे त्याला लागूनच आपलं शॉप आहे पोळीभाजी केंद्र. तिथेसुद्धा तुम्हाला हा स्टॉक अवेलेबल मिळेल.
नक्कीच तुमचा हा नॅचरल पिकवलेला आंबा ग्राहकांपर्यंत पोहोचेल आणि तुमच्या या बिझनेसला महासंघर्ष न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.